Sindhudurg जिल्ह्यातल्या मालवण शहरातील रोझरी इंग्लिश स्कूल ही प्रशाला गेली 30 वर्षे त्यांचे विविध सृजनशील उपक्रम व प्रकल्प यासाठी ओळखली जाते. शालेय शिक्षण या मूळ आधार किंवा पाया यांच्यावर विद्यार्थी विद्यार्थिनी यांना जीवन शिक्षण देण्यासाठी प्रशालेचे व्यवस्थापन नेहमीच व्यस्त असते. शाळेचे मूळ अलिखित ब्रीदवाक्य म्हणजे ओव्हरऑल डेव्हलपमेंट ऑफ चिल्ड्रन, म्हणजेच मुलामुलींचा सर्वांगीण विकास हेच शिक्षणाचे ध्येय ठेवून विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी विविध उपक्रम आखून व त्यात पालकांनाही सक्रिय पद्धतीने समाविष्ट करून त्याची पूर्तता केली जाते. शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन हा रोझरी इंग्लिश स्कूलच्या प्रत्येक विशेष प्रकल्पांपैकी एक आतुरतेचा प्रकल्प असतो. यंदाही 2024 सालचे रोझरी इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन तथा ॲन्युअल डे फंक्शन विविधतेने नटलेल्या फन फेअरद्वारा उत्साहाने संपन्न झाले. रोझरी इंग्लिश स्कूलच्या टुमदार पटांगणात 2 दिवस चाललेल्या या सोहळ्याचा 16 डिसेंबरला संध्याकाळी 6 वाजता उद्घाटन सोहळा संपन्न झाला. 16 डिसेंबरला पहिल्या सायंकाळी फादर आनंद मस्कारनस हे प्रमुख उपस्थित होते, तर शाळेचे माजी विद्यार्थी व उद्योजक अपूर्व फर्नांडिस हे मानद पाहुणे होते. शाळेचे मुख्याध्यापक फादर ऑल्विन गोन्साल्विस व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने सोहळ्याची औपचारिक सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शाळेच्या सांस्कृतिक मंचावर विद्यार्थी विद्यार्थिनींनी विविध कार्यक्रम व नृत्य सादरीकरण केले. दुसऱ्या दिवशी सायंकाळी 6 वाजता पुन्हा फनफेअरची सुरुवात झाली. त्याला प्रमुख पाहुणे म्हणून फादर अँड्रू डिमेलो, फादर फ्रँकलिन, तर मानद पाहुणे म्हणून प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर हरीश परुळेकर उपस्थित होते. दुसऱ्या दिवशी सुद्धा शालेय विद्यार्थिनी विद्यार्थिनींनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले आणि या दरम्यान मान्यवरांच्या हस्ते मंचावर रोझरी इंग्लिश स्कूलच्या 2024 सालच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी उपस्थित प्रमुख अतिथी व मानद अतिथी यांनी सर्वांना मनोगत मार्गदर्शन केले व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, पालक व इतर कर्मचारी वर्गाची प्रशंसा केली. या सोहळ्यात विविध खेळ, खाऊचे स्टॉल्स यावर विद्यार्थी, प्रेक्षक, पालक यांची झुंबड उडाली होती. याच शाळेच्या पटांगणात एरवी गणवेशात वावरणारी छोटी मंडळी विविध रंगीबेरंगी कपड्यात बागडत असताना पालक आणि शिक्षक यांच्या डोळ्यात कौतुकाचे भाव होते. अनेक माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी या सोहळ्याला सक्रिय उपस्थिती दर्शवली. या सोहळ्याला शिक्षिका Diana Gomes, Diana D'Souza, Swati Haldankar, headboy Neel Manjrekar, headgirl Shriya Rathod यांची मंच गतिविधीवर उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका ग्रॅमा यांनी केले. शिक्षिका डायना डिसोजा यांनी उपस्थित सर्व मान्यवर, प्रेक्षक, पालक व सहकार्य केलेल्या सर्वांचे प्रशालेच्या वतीने आभार मानले. 2024चा रोझरी इंग्लिश स्कूलच्या या सोहळ्यातील यंदाच्या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये देशभक्ती, महिला सबलीकरण व आसपासच्या सामाजिक घटनांवर संदेश द्यायचा सफल प्रयत्न करण्यात आला. मालवणवासीय व सोहळ्याला भेट दिलेल्या सर्वांनीच रोझरी इंग्लिश स्कूलमधील सशक्त शैक्षणिक, वैचारिक व सांस्कृतिक वातावरणाची विशेष प्रशंसा केली आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.